एक महिना झाला ती बोलते मला पाण्यात जायचं आहे, पाण्यात जायचं आहे, म्हणून आज आम्ही तिला पाण्यात नेतो. तिला माहीत नाही का तिथं काय असतं, स्विमिंग पूल काय आहे. फक्त ती व्हिडिओज बघून यूट्यूबवर मला पाण्यात जायचं आहे, पाण्यात जायचं आहे करते. तर बघू आज तिची रिॲक्शन्स घेऊया की ती काय रिॲक्ट करते पहिल्यांदा तिने एवढं पाणी बघितल्यावर. तो आता विसावाला असं भारी आहे. ईशाने बॅग घेतलेली आहे तिची, मी माझी बॅग घेतली आणि आता आम्ही निघालो रिसॉर्टकडं. हा बघा तिथं तिकीट काउंटर आहे आणि इथं फोटो काढण्यासाठी स्टेशन आहे एक. हे बघा काही यांचे रूल्स आहेत. 9 वाजता ओपनिंग होतं आणि क्लोजिंग संध्याकाळी 5 वाजता होतात. Mayuचे पप्पा गेलेत तिकीट काढायला. Mayu आता जाम खुश झालेली आहे, तिला तर अजून माहीत पण नाही की पुढं काय आहे. हे बघा Mayuच्या पप्पांनी तिकीट काढले आहेत. कसं आहे तिकीट?
1100 रुपये एक पर पर्सन.
पर पर्सन.
हा, 22 लहान मुलांचा नाही.
बघा 1100 रुपये पर पर्सन. आणि Mayuचं नाही, Mayuचं नाही आहेत, 1100 रुपये पर पर्सन.
चला.
आता त्याच्यात काय काय आहे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा एंट्री. काय आहे?
कुठे आहे?
मोठं पाणी आहे.
हे चल पहिले नाश्ता करू, चल इकडे. पहिले नाश्ता कर.
नाश्ता चल, नाश्ता करू मग पावसात भिजू. आमच्या पप्पाची बॅग बघा. हा बघा इथं नाश्ता काउंटर आहे, नाश्ता जेवण वगैरे. आता नाश्ता आहे, नाश्त्यामध्ये काय काय मी तुम्हाला दाखवते. लाईन बघा, आता तिथं एक बसायला आहे, इकडे एक बसायला आहे. आणि आता आपण जाऊयात निसर्गाच्या सौंदर्यात डायरेक्ट बाहेर बसायला. आज तर काही जागा भेटली नाही, मग आता आपण इथं बसूयात. तुम्ही नजारा बघू शकता, मस्त झाडं वगैरे आहेत, खूप भारी वाटतं इथं. हा बघा हा कर्नाळा किल्ला. ही आमची पागल झाली,
हा, हे अशी आगोपणा करते.
तुला घेऊन आलोत आणि टेस्ट करून सांगतो की कशी आहे म्हणून. ब्रेकफास्ट मस्त असं उन्हात सकाळ सकाळच्या. Mayuचा लक्ष अजिबात नाही खाण्याकडे, तिला तिकडंच जायचंय, तिने बघितलंय. तर बघा मी इडली ट्राय करते पहिले. खरंच खूप छान आहे इडली आणि चटणी, सांबार पण खूप छान आहे. बघा माय काय पाहिजे तुला? तर असे आहेत ना तुका खाऊन पण देणार नाही. कुठं भेटताय आयता दिवसभर घरात काम करा, आज कुठं भेटलाय बाहेर जायला तर तिथं पण हे असतात. तर हे बघा बँड कडून पोरीला लावला, आता तिला तो बँड हातात पाहिजे तर पाहिजेतच. हे बघा इकडे आहेत लॉकर रूम्स.
जेंट्स चेंजिंग रूम हे बघा, इकडे लॉकर रूम्स आहेत. माय
ए माई, पडशील इकडे. हा, ये.
हो, जाऊ जाऊ ये.
कपडे चेंज करू मग.
बघा, लेडीज चेंजिंग रूम इकडे आहे. फर्स्ट एड, कोणाला काय लागलं वगैरे असेल तर. हे बघा, लॉकर रेंज, छोटा 30 रुपये, लार्ज साईज 40 रुपये. हे बघा, पूर्ण बॉडीला तिच्यात तेल लावून घेते, कारण की बॉडीला डायरेक्ट इन्फेक्ट नको व्हायला पाणी म्हणून. बघा, आम्ही आता रेडी झालोत. आणि इकडं पोरांना खेळायला पण बघा मस्त पाळणे वगैरे आहेत, पाळणे, स्लायडिंग वगैरे आहे. बघा, मस्त एन्जॉय करतात पोरं. आम्हाला घाई झाली पाण्यात जायची, मग आम्ही झालो आता पाण्यात. हे बघा, ॲक्वा डिस्क. मग पाणी लय थंड आहे. पाणी कसं वाटतंय? हो. बघा, बिचारी कशी चालते बघा. अरे बाबा.
जम्प कर, जम्प कर. ए माई, इकडे बघ.
हे बघा मैत्रिणींनो, सगळा त्यांचा ग्रुप आलाय. सगळे मस्त एन्जॉय करतात, डान्स करतात, हे करतात. पोरांना घेऊन तुम्ही आपण कधी यायचा पोरांना घेऊन इथं, कधी एन्जॉय करायचा?
Mayu काय करते? ए Mayu, काय करते?
तर पोरांसोबत यायचं म्हणजे एक पण राईड करायला भेटत नाही. पोरं उतरलं तर ठीक, नाही तर असं बसायला लागतात. ज्यांच्याकडे पोरं आहेत ते रिलेट करत असतील, ते काय एन्जॉय करता येत नाही. मोठ्या मोठ्या राईड्स आहेत, पण त्या राईड्सवर जाता येत नाही. तिकडं पण एक राईड्स आहे, तिकडे त्याचा बंद आहे, तिकडं कोणच जात नाही, कारण की इथं जेवढी जण आलीत ती पूर्ण फॅमिली, फ्रेंड्स फ्रेंड्स लोक आलेले आहेत त्यांच्या मुलांना घेऊन. मग त्यांना कुठं जाता येतच नाही. काही काहीची पोरं आहेत का ती उतरायला मागत नाही. आणि पाणी पण थंड आहे. पोर खुश तर आई खुश, आई खुश तर बाप खुश.
आई खुश तर बाप खुश नसतं गरजेचं.
खूप एन्जॉय करते मी.
खरंच जाम भारी आहे, वरती ते म्हणजे 1100 रुपये मध्ये तुम्हाला नाश्ता फ्री, लंच आणि संध्याकाळचा नाश्ता फ्री. आता जेवणात काय आहे ते मला पण माहित नाही, आता आपण जाऊन बघूयात. अजून चालू नाही झालं जेवण. ही गेली ऐ नो. जेवणमध्ये बघा, व्हेजवाल्यांना मटर पनीर, नॉनव्हेजवाल्यांना चिकन, सॅलड, पापड, पोंगा, हा रोट्या जाम सॉफ्ट आहेत, गुलाबजामुन, राईस आणि डाल पण आहे, पण डाल काय मी घेतली नाही. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही पॅकअप केलाय. पॅकअप लवकर केलाय, आता वाजले 4. तर लवकर पॅकअप करायचं कारण म्हणजे पाणी खूप थंड आहे, खूप म्हणजे खूप थंड आहे. मुलं कम्फर्टेबल राहत नाही, किमान 5 वर्षाची पोरं तर अजिबात कम्फर्टेबल राहत नाही, का उतरायला मागत नाही. 5 वर्षाची वरती आहे ते थोडे एन्जॉय करतात. जर तुम्ही यायचा प्लॅन करत असाल तर सध्या येऊच नका, उन्हाळ्यातच या, कारण की पाणी खूप म्हणजे खूप थंड आहे आणि मुलं नाही कम्फर्टेबल नाही राहत. आमची Mayu सुद्धा कम्फर्टेबल अजिबात राहिली नाही, पण थोडाफार तिने केला एन्जॉय आणि आम्हाला पण करून दिला, पण एवढा एन्जॉय करता येत नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर मुलांना घरी ठेवून तुम्ही येऊ शकता, पण मुलांना घेऊन, छोट्या मुलांना घेऊन तर अजिबात येऊ नका. बाकी स्लायडिंग वगैरे आहे, मग तुम्हाला एन्जॉय करता येणार नाही, पाण्यात वगैरे डान्स वगैरे करता येणार नाही जर तुम्हाला मुलांना घेऊन यायचं असेल तर. सगळे चाललेत, त्याचे मुलं मस्त तयारी करून सगळे फोटोशूट वगैरे चालू आहे. हे बघा, बॅगा वगैरे सगळ्या ऑलमोस्ट भरलेल्या आहेत. खूप छान वाटलं, खूप एरिया भारी आहे, यायला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की जेवण वगैरे इथं सगळं आहे. 1100 मध्ये सगळे आहे. आता Mayuला शोधूया आपण कुठे आहेत ते. बघा, पैसा वसूल भाई, पैसा वसूल. हा बघा, मस्त फोटो काढायला वगैरे आहे. आणि हा मोठ्या मुलांसाठी पूल आहे. तो आमचा यायला तयार नाही, तिला आता इथंच राहायचंय.
बाय कर, बाय कर.
हॅलो फ्रेंड्स, तर आता Mayu बघा झोपलेली आहे, दमली बिचारी. आणि हा आमचा नाश्ता आला आहे पावभाजी. तर आता पावभाजी आणि चहा पिऊन आम्ही आता निघू. तर Mayu झोपली आणि झाला आमचा फिरून, खूप एन्जॉय केला आम्ही. आता चाललो आम्ही घरी, जाम दमलो. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.